दत्त बावनी स्तोत्र नित्यपठणाने जाणवणारे चित्त खरारक व दिव्य अनुभव आणि अद्भुत गोष्टी. दत्त संप्रदायात दत्त बावनी या स्तोत्राला अणुबॉम्ब म्हटले जाते, कारण हे दिसायला छोटे असले तरी त्याची संकटे नष्ट करण्याची ताकद प्रचंड आहे. हे स्तोत्र गुजरातचे महान संत परमपूज्य रंग अवधूत महाराज यांनी रचले आहे. ज्यांना श्री गुरुचरित्र वाचायला वेळ मिळत नाही, त्यांच्यासाठी हे स्तोत्र म्हणजे संजीवनी आहे. श्री गुरुचरित्रात 52 अध्याय आहेत आणि दत्त बावनी स्तोत्रात 52 ओळी आहेत. जे भक्त रोज फक्त एक वेळा दत्त बावनी म्हणतात, त्यांना संपूर्ण गुरुचरित्र वाचल्याचे पुण्य मिळते. वेळेअभावी ज्यांना पोथी वाचता येत नाही, त्यांच्यासाठी हा शॉर्टकट नसून राजमार्ग आहे. ज्या व्यक्तीला बाहेरची बाधा आहे किंवा जिला सतत भीती वाटते, तिच्यासमोर दत्त बावनी हे स्तोत्र मोठ्याने वाचल्यास ती व्यक्ती शांत होते. घरातील नकारात्मक शक्ती या स्तोत्राच्या आवाजाने पळून जाते. या स्तोत्रात झोळी अन्नपूर्णा कर्माय्य असे वर्णन आहे. ज्या घरात दत्तबावनीचा आवाज घुमतो, तिथे अन्नाचा कण आणि पैशाची चणचण कधीच भासत नाही. तिथे अचानक पाहुणे आले तरी अन्न पुरते. स्वयंपाकघरात बरकत येते. इतिहास साक्ष आहे की पोटशुळाने तडफडणाऱ्या एका ब्राह्मणाला वाचवण्यासाठी हे स्तोत्र म्हटले गेले आणि तो बरा झाला. आजही अनेक भक्तांचा अनुभव आहे की डॉक्टरांना न कळणारे पोटदुखीचे किंवा शरीराचे आजार या स्तोत्राच्या 11 पाठांनी बरे होतात. हे स्तोत्र पेशींना हील करते. स्तोत्रात उल्लेख आहे, शुष्क काष्टने आण्याम पत्र थयो केम उदासीन आत्र. तुमचे आयुष्य जर वाळलेल्या झाडासारखे झाले असेल, नोकरी नाही, पैसा नाही, नाते तुटले, तर हे स्तोत्र म्हणा. जिथे काहीच आशा उरली नाही, तिथे अचानक यशाची नवी पालवी फुटते. अशक्य गोष्ट शक्य होते. दत्त महाराज हे पितरांचे स्वामी आहेत. हे स्तोत्र रोज दुपारी 12 वाजता म्हटल्यास घरातील पितृदोष शांत होतात. ज्यांचे लग्न जमत नाही किंवा वंशाला दिवा नाही, त्यांचे हे अडथळे दूर होऊन घरात पाळणा हलतो. आवयो शरणे बाळ अजान, उठ दिगंबर चाल्या प्राण. ही ओळ खूप पॉवरफुल आहे. जेव्हा तुम्ही खूप मोठ्या संकटात अडकता आणि कोणीच मदतीला नसते, तेव्हा ही ओळ डोळ्यात पाणी आणून म्हणा. काही मिनिटातच तुम्हाला मदतीचा हात मिळतो किंवा हरवलेली वस्तू, व्यक्तीचा ठाव ठिकाणा लागतो. या स्तोत्राच्या फलश्रुतीत स्पष्ट म्हटले आहे, तेने कधीना दंडे यम. जे साधक हे स्तोत्र रोज वाचतात त्यांना अपघाती मृत्यू येत नाही. मृत्यूच्या वेळी त्यांना यमदूत दिसत नाहीत, तर दत्तगुरू न्यायला येतात. शेवटचा प्रवास सुखकर होतो. तुमचा कोणी द्वेष करत असेल तर त्याच्या नावाने दत्त बावनी हे स्तोत्र वाचा. शत्रूचे मन बदलते. जो तुम्हाला त्रास द्यायला आला होता तोच तुमचा मित्र बनतो किंवा तुमच्या वाटेला जाणे सोडून देतो. जर एखादी खूप मोठी इच्छा असेल तर 52 गुरुवार 52 वेळा हे स्तोत्र वाचा. 52वा गुरुवार उजाडण्याआधीच तुमचे काम झालेले असते. हा हजारो लोकांचा अनुभव आहे. हे संकल्प सिद्धी देणारे स्तोत्र आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासाला बसण्यापूर्वी एकदा दत्तबावनी स्तोत्र म्हणावे. मुलांची एकाग्रता वाढते आणि वाचलेले लक्षात राहते. परीक्षेच्या भीतीवर हे उत्तम औषध आहे. तुम्ही गाडी चालवताना किंवा लांबचा प्रवास करताना हे स्तोत्र मोबाईलवर लावून ठेवा. तुमची गाडी आणि तुम्ही एका अदृश्य सुरक्षा कवचात असता. अपघात तुमच्या जवळून निघून जातो, पण तुम्हाला स्पर्श करत नाही. दत्तबावनी नित्यपठण करणाऱ्याला स्वप्नात वारंवार पांढरा कुत्रा, गाय किंवा भगवे वस्त्र परिधान केलेले साधू दिसतात. हे लक्षण आहे की दत्त महाराज तुमच्या घरात वावरत आहेत. गुरुचरित्रासारखे कडक सोवळे याला लागत नाही. तुम्ही प्रवासात, ऑफिसमध्ये किंवा कामात असतानाही हे मनातल्या मनात म्हणू शकता. दत्त महाराज फक्त तुमचा भाव बघतात. महिलाही हे मासिक पाळीचे 4 दिवस सोडून रोज वाचू शकतात. जेव्हा खूप अस्वस्थ वाटते, धडधड होते, तेव्हा दत्त बावन्नी वाचा. 5 मिनिटात बीपी नॉर्मल होतो आणि मनाला एक विलक्षण शांतता मिळते. हे स्तोत्र अँटी डिप्रेशन गोळीपेक्षा जास्त प्रभावी आहे. बावनी म्हणजे 52 ओळींची हाक. दोड अंत ना देख अनंत, मा कर अधवच शिशुनो अंत. ही ओळ म्हणताच दत्तगुरू सूक्ष्म रूपाने तिथे हजर होतात. भक्ताला एकटे वाटत नाही. दत्तबावनीचे पठण करताना गुजराती किंवा मराठी असा वाद घालू नका. तुम्हाला जी भाषा समजते त्यात प्रेमाने वाचा. रोज सायंकाळी हे स्तोत्र म्हणून झाल्यावर मुलांच्या कपाळावर उदी लावा. त्यांना कोणाची नजर लागणार नाही. वर्षभरात 52 आठवडे असतात आणि या स्तोत्रात 52 ओळी आहेत. जो भक्त आठवड्यातून एकदा गुरुवारी किंवा रोज हे स्तोत्र वाचतो त्याचे संपूर्ण वर्षभराचे ग्रहांचे आणि काळाचे गणित सुधारते. 52 ओळींचे हे कवच तुम्हाला वर्षाच्या 52 आठवड्यात येणाऱ्या संकटांपासून दूर ठेवते. हे काळावर विजय मिळवण्याचे साधन आहे. या स्तोत्रात स्वतः रंग अवधूत महाराजांनी लिहून ठेवले आहे. वंध्या बेंस दुझवी देव, वैद्यकीय शास्त्र जिथे हात टेकते तिथे दत्तबावनी काम करते. अनेक जोडप्यांनी डॉक्टरांचे उपाय थांबवून फक्त दत्तबावनीची सेवा केली आणि त्यांच्या घरात पाळणा हलला. गर्भाशयाचे दोष नष्ट करण्याची ताकद या लहरींमध्ये आहे. रंग अवधूत महाराजांनी हे स्तोत्र नर्मदा नदीच्या काठावर तपश्चर्या करून रचले आहे. जेव्हा तुम्ही हे स्तोत्र म्हणता तेव्हा तुमच्या शरीरातील उष्णता आणि डोक्याची जळजळ थांबते. जणू काही नर्मदा नदीच्या थंड पाण्याचा स्पर्श तुम्हाला होत आहे असा अनुभव येतो. रागीट स्वभावाची माणसे या पठणाने शांत होतात. काही भक्तांना पाठ करताना अंगावरून मोरपीस फिरवल्याचा किंवा मऊ स्पर्श झाल्याचा भास होतो. दत्तगुरूंना निसर्गप्रिय आहे. हा स्पर्श म्हणजे त्यांनी दिलेली शाबासकी असते. जेव्हा तुम्ही खूप रडून हे स्तोत्र म्हणता तेव्हा हा स्पर्श तुमचे सांत्वन करतो. ज्या घरात सासू सून, बाप लेक किंवा पती पत्नीमध्ये टोकाचे वाद आहेत तिथे फक्त दररोज 11 वेळा दत्तबावनीचा पाठ करावा. घरातील कलह जादूगाराने फिरवल्यासारखा नाहीसा होतो आणि प्रेम वाढते. जेव्हा माणसाचे मन पूर्ण खचते आणि त्याला मरण हाच एकमेव मार्ग दिसतो तेव्हा दत्तबावनी हे स्तोत्र त्याच्या कानावर पडले तरी चमत्कार होतो. बाळ अजान ही हाक ऐकून दत्तगुरू धावून येतात आणि त्या व्यक्तीच्या मनात जगण्याची नवी उमेद निर्माण करतात. डिप्रेशनमधून बाहेर काढण्यासाठी यापेक्षा मोठे औषध नाही. दत्तबावनी हे साधे स्तोत्र नसून ते मंत्रांचे पॉवर हाऊस आहे. विश्वास नसेल तर फक्त 7 दिवस रोज सायंकाळी म्हणून बघा, फरक तुम्हाला स्वतःला जाणवेल. दत्तबावनी नित्य वाचणाऱ्या भक्तांमध्ये एक सिक्स सेन्स जागृत होतो. तुम्हाला भविष्यात घडणाऱ्या घटनांची आधीच चाहूल लागते. उदाहरणार्थ, आज या रस्त्याने जाऊ नको किंवा अमुक व्यक्तीशी व्यवहार करू नको असा एक स्पष्ट आवाज किंवा भावना तुमच्या मनात निर्माण होते. जर तुम्ही त्या आवाजावर विश्वास ठेवून कृती केली तर नंतर तुम्हाला समजते की तुम्ही एका मोठ्या संकटातून किंवा फसवणुकीतून वाचला आहात. दत्त महाराज स्वतः तुमच्या बुद्धीचा ताबा घेतात आणि तुम्हाला पलपलाला गाईड करतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.